सुरुवातीला हे स्पष्टीकरण देताना मी सभागृहाला सांगतो की चूकभूल देणे घेणे, कारण अर्थशास्त्रीय ज्या संकल्पना असतात त्याच्याबद्दल काही चुका होऊ शकतात आणि कमी वेळामध्ये मी काही महत्त्वाचे मुद्दे मांडणार आहे. त्याच्यामुळे विधानांमध्ये ज्याला बोल्ड स्टेटमेंट म्हणतो असं सुद्धा होण्याची शक्यता आहे. जाती व्यवस्थेचं अर्थशास्त्र याचा जर संदर्भ आपल्याला नीटपणे समजून घ्यायचा असेल अकॅडमिक अर्थानं, कारण मी अकॅडमिक अर्थानं जरी बोलत असलो तरी माझी जी बांधिलकी आहे ती मुळातच क्रांतिकारी चळवळीशी आहे. त्याच्यामुळं मार्क्सवादी चळवळीमध्ये जसं राजकीय अर्थशास्त्राची व्युत्पत्ती झाली आणि तिचा विकास झाला, तसा भारतीय उपखंडामध्ये अत्यंत वेगळी असलेली जी समाजवास्तू आहे ती जाती व्यवस्था आहे आणि त्या जाती व्यवस्थेचं राजकीय अर्थशास्त्र हे विकसित झालं पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्या क्रांतिकारी चळवळी पुढे जाऊ शकणार नाहीत, याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे. मुळातच अर्थशास्त्र हे जे काही सामाजिक शास्त्र आहे ह्युमॅनिटीजमध्ये, त्याचा जो विकास आहे तो आधुनिक कालखंडामध्ये किमान 200-250 वर्षामध्ये युरोप आणि अमेरिकेमध्ये घडून आलेला आहे. आणि साधारणतः औद्योगिक क्रांतीनंतर ज्याला सुरुवातीची भांडवलशाही म्हणतो, त्या भांडवलशाहीच्या कालखंडामध्ये या सामाजिक शास्त्रांचा विकास होत असताना त्याच्यामध्ये अर्थशास्त्र सुद्धा घडत होतं. आणि हे अर्थशास्त्र जे आहे त्याची सुरुवातच सुरुवातीच्या भांडवलशाहीच्या विकासक्रमामध्ये युरोप आणि अमेरिकेमध्ये दिसते. परंतु सामाजिक शास्त्र आणि नैसर्गिक शास्त्र याच्यामध्ये फरक असतो. नैसर्गिक शास्त्राच्या बाबतीत ज्या वस्तूंचा अभ्यास केला जातो त्या वस्तू अत्यंत ठोस असतात आणि सामाजिक शास्त्रामधल्या वस्तू या सापेक्ष असतात आणि त्याच्यामध्ये बदल घडत असतो. त्याच्यामुळे सामाजिक शास्त्र हे जे आहे ते अर्थात बदलत्या समाजामध्ये, बदलत्या संस्कृतीमध्ये, बदलत्या भूभागामध्ये, देशामध्ये वेगवेगळं असू शकतं. अर्थशास्त्र जसं संस्कृती आणि समाज सापेक्ष असतं, अशी सगळी जर का आपण एक काय म्हणूया अकॅडमिक अशी एक पटावर जर ह्या शास्त्राची पाहणी केली तर आपल्याला लक्षात येतं की अर्थशास्त्र या शास्त्राचा विकास पाश्चात्य वर्गीय समाजामध्ये झालेला आहे आणि तो भांडवलशाहीच्या विकासक्रमामध्ये झालेला आहे. भारताकडे किंवा भारतात अर्थशास्त्र हे केव्हा आलं तर ते साधारणतः ब्रिटिश आल्यानंतर वसाहत काळामध्ये अर्थशास्त्राच्या नवीन सगळ्या ज्ञान चिकित्सा ज्ञानशास्त्रांच्या सुरू झाल्या विद्याशाखांच्या, अशा कालखंडामध्ये जे अर्थशास्त्राची पायाभरणी झाली तो कालखंड हा वसाहतवादाचा कालखंड आहे. आणि ह्या वसाहतवादाच्या कालखंडामध्ये आपली जी इथली जाती व्यवस्था आहे त्या जाती व्यवस्थेमधल्या वरच्या जाती, ज्याला फार तर ब्राह्मण, ज्याला जाती परंपरेने ब्राह्मण जातीला बौद्धिक नेतृत्व करण्याची मक्तेदारी जी जाती व्यवस्थेने पुरवलेली आहे, त्या वरच्या थरातनं ब्राह्मणी अभिजन तयार झालेले होते वसाहतवादामध्ये. नव्या आलेल्या सार्वजनिक शिक्षणातनं, प्रशासन व्यवस्थेतनं, बदलत्या वासातिक सगळ्या गरजेतनं आणि त्या घडामोडीतनं अशा ब्राह्मणी अभिजनांनी सुरुवातीच्या ज्या आर्थिक चर्चा भारतात सुरू केल्या त्या चर्चा वसाहतवाद विरोधी राष्ट्र ह्या संकल्पनेला धरून होत्या, परंतु जातीला मोठ्या प्रमाणामध्ये हे ब्राह्मणी अभिजन ॲड्रेस करत नव्हते आणि पाश्चात्य भूभागातनं आलेलं जे अर्थशास्त्र होतं, त्याचं जे सिद्धांत होतं, त्याचे जे प्रारूप होते, त्याच्या ज्या कल्पना होत्या त्या तशाच्या तशा स्वीकारून ते भारतातल्या सामाजिक परिस्थितीला, वासातिक परिस्थितीला लागू करत होते. आणि ही चर्चा करत असताना त्यांनी जो काही अर्थशास्त्राचा विकास केला सुरुवातीच्या कालखंडामध्ये तो आर्थिक राष्ट्रवादाच्या चौकटीमध्ये केला. हा जो आर्थिक राष्ट्रवाद जो होता तो अर्थातच ब्रिटिश आल्यानंतर जी नवी भांडवलशाही भारतात आली, साम्राज्यशाही आली, तिच्यातनं अगोदरची जी आपली पूर्वपार असलेली जाती व्यवस्था आणि पितृसत्ता जी होती तिच्यामध्ये वर्ग पडण्याची प्रक्रिया सुरू झालेली होती. म्हणजे जाती वर्गांची ही सुरुवातीची आणीबाणीची स्थिती होती आणि या कालखंडामध्ये या अर्थशास्त्रीय चर्चा सुरू होत्या आणि हे वरचे जे जाती वर्ग होते, अभिजन होते, त्यांनी त्या बुद्धिजीवींनी, ज्याला ब्राह्मणी बुद्धिजीवी असा आम्ही माफवामध्ये शब्दप्रयोग करत असतो, तर ते ब्राह्मणी बुद्धिजीवींनी अर्थशास्त्राचा त्या कालखंडामध्ये आर्थिक राष्ट्रवादाच्या चौकटीमध्ये 19व्या शतकामध्ये विकास केला. त्याच्यामध्ये फक्त अपवाद आहे फुले आणि त्यांचे सहकारी किंवा फुल्यांची सत्यशोधक चळवळ की जी जाती व्यवस्था आणि पितृसत्तेला वेगळ्या पद्धतीनं संदर्भ घेऊन ती तळाकडनं चळवळ एका अर्थाने ज्याला प्रॉक्सिस म्हणतो की एका बाजूला चळवळ पण करत होते आणि सिद्धांतन किंवा विचारमंथन देखील करत होतं. तेवढे फुले अपवाद वगळता संपूर्ण भारतीय वसाहतवादाच्या ब्राह्मणी अभिजनांनी एक अर्थशास्त्राचा पट विणला आणि तो आर्थिक राष्ट्रवादाचा होता. 19व्या शतकामध्ये याची सगळी घडण सुरू होत असताना पुन्हा 20व्या शतकामध्ये जे काही नंतरचे वेगवेगळे प्रवाह आले त्याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायला पाहिजे. त्या अशा होत्या की राष्ट्रवादाची जी बांधणी चाललेली होती तिला आपण ब्राह्मणी राष्ट्रवाद असं म्हणतो. ब्राह्मणी हा जाती सापेक्ष शब्द नाही, ब्राह्मणी या अर्थानं की इथली वर्ण जाती व्यवस्था आणि पितृसत्ता यांचं समर्थन करणारे संस्कार, विचार, धारणा या अर्थानं ब्राह्मणी हा शब्द आहे. आणि 20व्या शतकामध्ये ज्याला आता 100 वर्ष होतील की जी रशियन राज्यक्रांती झाल्यानंतर भारतामध्ये जो मार्क्सवादी प्रवाह आला त्यांनी अर्थशास्त्रामधल्या ज्या चर्चा सुरू केल्या ती देखील सुरुवातीचे मार्क्सवादी प्रवाहामधले जी चळवळ उभी राहिली, बुद्धिजीवी उभे राहिले, त्या देखील वरच्या जातीतल्या होत्या. ते त्यांनी देखील ज्या चर्चा उभ्या केल्या त्या जातींना वगळून, जाती व्यवस्थेला वगळून वर्ग व्यवस्था किंवा वर्गवादी धारणा घेऊन आर्थिक चर्चा सुरू केलेल्या होत्या. हे दोन महत्त्वाचे प्रवाह तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये 19व्या शतकात आणि 20व्या शतकामध्ये दिसतात. आणि एका बाजूला ब्राह्मणी राष्ट्रवाद उभा झाला टिळकांच्या कालखंडापर्यंत, आणि गांधी आल्यानंतर गांधींनी जो वेगळा बदल दिला की ज्याच्यामध्ये त्यांनी जातीवर्गांच्या समन्वयवादातून नवा एक राष्ट्रवाद उभा केला आणि मग त्याच्यातनं मार्क्सवादी विचारधारेमधलं जे आर्थिक चिंतन आहे किंवा भांडवलशाहीच्या विरोधात कसं जाता येतं याला काय म्हणता येईल की प्रतिवाद करत गांधींनी एक मॉडेल ग्रामस्वराज्याचं उभं केलं. पण ग्रामस्वराज्याचं मॉडेल उभं करताना ज्याच्यामध्ये पर्यावरण, शेती, परंतु या जुन्या सगळ्या जातीय उत्पादन संबंधाबद्दल गांधी काहीच बोलत नव्हते. त्यामुळे गांधींनी उभं केलेलं मॉडेलसुद्धा त्या कालखंडामध्ये हे जात वर्ग समन्वयाचं असलं तरी ते एका अर्थानं ब्राह्मणी अभिजन समुदायामध्ये समाविष्ट झालेलं आहे. तर हा सुरुवातीचा जो भाग आहे तो मी आपल्याला मुद्दाम यासाठी सांगतोय की कोणत्याही शास्त्राचा जो विकास अकॅडमिक पातळीवर होत असतो तो त्या त्या सामाजिक परिस्थितीमध्ये होत असतो. आणि ज्या जाती व्यवस्थेच्या अर्थशास्त्राबद्दल आपण ही चर्चा करत आहोत ते जाती व्यवस्थेचं अर्थशास्त्र हे असं अकॅडमिकली तयार झालेलं नाही आहे. त्याचा इतिहास जर बघितला तर जाती व्यवस्थेचा इतिहास आणि त्याला धरून अनुरूप आर्थिक सिद्धांतन असा सांधे बंद केल्याशिवाय आपल्याला जातींच्या आणि पितृसत्तेच्या अर्थशास्त्राबद्दल काही म्हणता येणार नाही. तर एका बाजूला आर्थिक राष्ट्रवादाची चर्चा जी उभी राहिलेली होती आणि त्याच्यातनं जे काही युरोपातलं अमेरिकेतलं अभिजात अर्थशास्त्र होतं आणि भारतात देखील जे अभिजात असं अर्थशास्त्र उभं राहिलं, अर्थात ते ब्राह्मणी अर्थशास्त्र होतं ज्याला राष्ट्रवादाचं बाह्य आवरण होतं. एका बाजूला डाव्या चळवळीमध्ये त्याला वर्ग केंद्री वर्ग संघर्षाचं आवरण होतं, तिसऱ्या बाजूला एका अंगानं गांधींचा चेहरा ज्याला वर्ग जात समन्वय किंवा सर्व धर्म समभाव असं गंगा जमुना तहजीब वगैरे याच्यामध्ये ते पुढं जातं. तर अशा पद्धतीचे प्रवाह सुरू होते. त्या त्या कालखंडामध्ये आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 20व्या शतकाच्या मंचावर जेव्हा प्रवेश झाला तेव्हा त्यांच्या आयुष्याची सुरुवात ही जाती व्यवस्थेच्या चिकित्सेबरोबर आर्थिक चिकित्सेने झालेली. त्यांचे सगळे जर ग्रंथ पाहिले ते सगळे त्या सगळ्या ग्रंथामध्ये जाती व्यवस्थेची जी चर्चा आहे ती अत्यंत एका बाजूला जो गैरसमज निर्माण झालेला आहे गेल्या काही वर्षांमध्ये दलित आंबेडकरी फुले आंबेडकरी चळवळीमध्ये की जाती व्यवस्था ही फक्त सामाजिक व्यवस्था आहे, ती सांस्कृतिक व्यवस्था आहे, तिचा अर्थव्यवस्थेशी काही संबंध नाही. हा आत्ताचा जो समज आहे हा समज रूढ करण्यामध्ये वसाहतवादामध्ये ही सगळी एक वैचारिक बांधणी झालेली आहे आणि आपली जी शिक्षण प्रणाली आहे तिच्यामध्ये जे अर्थशास्त्र शिकवलं जातं ते याच पद्धतीनं उभं राहिलं. त्याच्यामुळं फुले आंबेडकरांचं जे अर्थशास्त्र होतं, जाती व्यवस्थेची चर्चा करणारं, त्याच्याबद्दलचं चिंतन करणारं, त्याचं एक विचारविश्व उभं राहिलेलं होतं, ते परिघावर आणि केंद्रामध्ये ब्राह्मणी अर्थशास्त्र असा संघर्ष या अर्थशास्त्राच्या चर्चेमध्ये आपल्याला दिसून येतो. भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा याच आर्थिक राष्ट्रवादाच्या चौकटीमध्ये नंतर भारताच्या ज्या काही स्वतंत्र उत्तर भारताचे जी काही अभ्यासक्रम आले, नव्या चर्चा सुरू झाल्या, त्याच पद्धतीच्या अर्थशास्त्राच्या चर्चा सुरू झाला. तेव्हासुद्धा फुले आंबेडकरांनी मांडलेली जाती चिकित्सा आणि आर्थिक चिंतन याचं सीमांतीकरण झालं.
आणि या कालखंडामध्ये जी काही देशाची म्हणजे राष्ट्र राज्य उभं राहिल्यानंतर ज्याची धोरणं, आर्थिक धोरणं जी उभी राहिली ती देखील उच्च जात वर्ग केंद्रीय होती. जरी नेहरूंनी तिला समाजवादी मुलामा वगैरे देण्याचा प्रयत्न केलेला असला तरी सुरुवातीच्या कालखंडामध्ये आंबेडकर आणि नेहरू हा जो संघर्ष आहे तो आर्थिक संदर्भात देखील आहे, हा आपण लक्षात घेतला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं होतं की राज्यघटनेमध्येच देशाच्या आर्थिक प्रारूपाबद्दल ठोसपणे काहीतरी लिहिलं गेलं पाहिजे, काहीतरी ठोस असा आराखडा राज्यघटनेतच दिला पाहिजे. तो स्वीकारण्यात आलेला नव्हता राज्यघटनेमध्ये आणि त्यामुळं आंबेडकरांनी 1940ला राज्य समाजवादाची जी काही पुस्तिका लिहिलेली आहे ती आंबेडकरवादातलं जाती व्यवस्थेच्या अर्थशास्त्रावर जाती अंताच्या क्रांतीसाठी राष्ट्राच्या चौकटीमध्ये स्वीकारलेलं एक मॉडेल होतं. त्याची आज जर चर्चा करायची झाली तर तेवढा वेळही नाही आहे, परंतु ते आता बरेच वर्ष उलटलेले आहे आणि ते यांत्रिक या अर्थाने झालेलं आहे. परंतु त्या काळातली परिस्थिती, त्या काळातले सगळे प्रवाह लक्षात घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या पहिल्यांदा चर्चा भारतामध्ये सुरू केल्या. आपल्या अभ्यासक्रमामध्ये 1990पर्यंत, 2000पर्यंत बाबासाहेब आंबेडकरांना भारतामध्ये अर्थशास्त्रज्ञ म्हणून मान्यता नव्हती, सिलेबसमध्येही नाही, चळवळीमध्ये असेल, चळवळीमध्ये जे जे झालं ज्याला त्याला नॉन अकॅडमिक म्हटलं गेलेलं आहे, त्याचा विद्यापीठांशी संबंध नसतो किंवा नसावा अशी एक आपली रचना शिक्षण प्रणालीची उभी राहिली गेलेली आहे. आणि मग ह्या सगळ्या चर्चांमध्ये मी पुढच्या महत्त्वाच्या एक दोन चार गोष्टींकडं जातो आणि मग त्याच्याबद्दलचे काही मूलभूत काय म्हणूया मुद्दे मी आपल्यासमोर ठेवतो. समाजवादी हा शब्द 77ला घातला राज्यघटनेमध्ये आणि त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस अनेक मोठा राजकीय आणि सामाजिक क्रायसिस सुरू झालेला होता, ज्याचा संबंध आज भारतात जे घडतंय, जो अरिष्ट काळ सुरू झालेला आहे भारतातला, त्याच्याशी आहे 77च्या ह्याच्यात. समाजवादी हा शब्द आणण्यामागं एक वेगळी परिस्थिती होती, त्याच्याकडे जाण्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही, परंतु मला म्हणायचं आहे की राज्यघटनेनं असं जाहीर केले होतं ते शब्द दिल्यानंतर की समाजवादी भारताचं प्रारूप असेल, परंतु 1991ला पुन्हा आर्थिक अरिष्ट उत्पन्न झाल्यानंतर त्यावेळेस काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारने राज्यघटनेतलं समाजवादाचं जे काही तत्व आहे ते बाजूला गुंडाळून ठेवलं आणि कल्याणकारी राज्यव्यवस्था आणि समाजवादी तत्व बाजूला सारली आणि मुक्त अर्थव्यवस्था धोरणाचा स्वीकार केला. हे टप्पे आहेत. आता हे सांगण्याचा मुद्दा असा आहे की मला आणखी महत्त्वाच्या गोष्टींकडे जायचं आहे की आपण जी चर्चा करतोय आणि ज्यांच्या आधारावर, ज्या सगळ्या वाचनावर आणि ज्या चळवळीच्या संदर्भात मी बोलतोय ते 1990च्या दरम्यान कॉम्रेड शरद पाटील यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि 1990च्या दरम्यान त्यांनी असं सांगितलं की आता भरपूर काळ बदललेला आहे आणि आता जाती व्यवस्था क्रायसिसमध्ये आहे, म्हणजे अरिष्टात आहे, ती मोडली पाहिजे आणि ती मोडायची असेल तर त्यांनी अनेक उपाय सांगितले. त्याच्यामध्ये सौंदर्यशास्त्र आहे, त्याच्यामध्ये भौतिक कार्यक्रम आहे, त्याच्यात जाणीव नेणीव आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की जात्यांताचं राजकीय अर्थशास्त्र व्युत्पन्न झालं पाहिजे, ते घडवलं गेलं पाहिजे. आंबेडकरी चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक चर्चा झालेल्या आहेत आणि त्या परिघावर राहिलेल्या आहेत, परंतु आंबेडकरी चळवळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाती व्यवस्थेचं अर्थशास्त्र म्हणून उभं राहण्यामध्ये जी काही सैद्धांतिक चौकट आणि जे प्रारूप उभं राहायला पाहिजे ते उभं राहिलेलं दिसत नाही. आपल्याला इथं एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो, कारण काही माझे महत्त्वाचे मुद्दे माझे दोन जे सहकारी आहेत, उमेश बगाडे सर आहेत, रघुनाथ दादा आहेत, ते पुढं कॅरी करतील वेगळ्या पद्धतीनं. परंतु मला हे सांगायचं आहे की आत्ताच्या समोर आपल्याला जाती आकलनाचे आपले आपले दृष्टिकोन काय आहे, मेथडॉलॉजी काय आहे, तर आपल्याला डाव्या चळवळीने दिलेले पारंपरिक मार्क्सवादाने जी दृष्टी दिलेली आहे ती वर्ग केंद्रीच आहे. फुले आंबेडकरी चळवळीने जी काही दृष्टी दिलेली आहे ती जात केंद्रीय आहे. आणि ज्या काही 70 नंतर आलेल्या स्त्रीवादी चळवळी होत्या त्या वर्गवादाच्या छायेखाली होत्या, त्या वेगळ्या झाल्या आणि स्वतंत्रपणे पितृसत्तेची चर्चा करायला लागल्या. आणि जेव्हा स्त्री श्रमाचं आणि स्त्रियांच्या आर्थिक पैलूंचं ते विश्लेषण करायला लागले त्यावेळेस त्यांनी पितृसत्ता हा महत्त्वाचा मुद्दा धरून ठेवला आणि स्त्रियांच्या आर्थिकतेचं विश्लेषण किंवा स्त्रीवादी आर्थिकता त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. हे तीन सुटे सुटे दृष्टिकोन आहेत.
या तिन्ही सुट्या सुट्या दृष्टिकोनातनं भारताचं वास्तव समजणार नाही, जातींचं देखील नाही, पितृसत्तेचं देखील नाही. आणि ब्रिटिश आल्यानंतर भारत केवळ जाती व्यवस्थेचाच राहिला नाही तर तो जाती वर्गांचा बनलेला आहे. अशा कालखंडामध्ये हे जे सामाजिक पर्यावरण आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर एक दृष्टी आहे जी शरद पाटील यांनी व्युत्पन्न केलेली आहे, तिला मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद असं म्हणतात. आणि त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाची गोष्ट काय केली तर त्यांनी फुले आंबेडकरांचा जो जाती केंद्रीय विचार आहे आणि मार्क्सवादाकडनं येणारी जी भांडवलशाहीची चिकित्सा आहे याचा संयोग करताना त्यांनी त्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी दिल्या, ते म्हणजे ऐतिहासिक भौतिकवाद असेल आणि त्याचबरोबर मार्क्सवादामधल्या ज्या काही प्रवाहामधल्या वेगवेगळ्या 70मध्ये अनेक अपारंपरिक मार्क्सवादी प्रवाह आलेले होते, तरी देखील मार्क्सवादामधलं जे वर्गवादाचं एक कल्लीपणा आहे तो काढून टाकण्यासाठी भारतीय समाज हा वास्तवरूप समजला पाहिजे याच्यासाठी वर्ग, जाती आणि पितृसत्तेचं एक आकलन उभं केलेलं आहे. शरद पाटलांचं एक फक्त निदान मी नोंदवतोय आपल्या, त्यांनी जेव्हा जातीच्या अर्थशास्त्राबद्दल बोलताना असं म्हटलं की जाती व्यवस्थेचा इतिहास समजून तर घेतला पाहिजेच आणि तो मुळापासून समजून घेतला पाहिजे, तो वर्णाकडे गेला पाहिजे, तो वर्ण दास प्रथेकडे गेला पाहिजे, एवढंच नाही तर तो स्त्री सत्तेकडे गेला पाहिजे. स्त्री सत्तेकडे जाण्याचा निर्देश त्यांचा जो होता, त्यांचं जे म्हणणं होतं की जगभरामध्ये सगळे वेगवेगळे स्त्रीवादी असतील आणि हे सगळे म्हणतात की चिरंतन पितृसत्ता आहे, ती तशी काही नाही आहे, कारण सुरुवातीचा कालखंड हा स्त्री सत्तेचा राहिलेला आहे, नंतर पितृसत्ता आलेली आहे. म्हणून त्यांचा इंडॉलॉजीचा असा दृष्टिकोन आहे की जातीची चर्चा करत असताना स्त्री पुरुष संबंधांचा विचार झाला पाहिजे. स्त्री पुरुष संबंध, आता तो स्त्री पुरुष संबंधांचे अनेक पदर अलीकडच्या कालखंडामध्ये LGBTQI+ वगैरे झालेले आहेत, त्याचा तो भाग वेगळा आहे, परंतु आपण जाती पितृसत्तेचा विचार म्हणून आर्थिक विचार करण्याची जी गरज आहे ती फुले आंबेडकरांच्या विचारापासून जरी सुरू झाली तर तिचं एक संपृक्त रूप हे माफुआमध्ये अवतरताना दिसतं. आणि मग त्यांनी ज्या ह्या चर्चा केलेल्या आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग जो सांगितलेला आहे तो तर मला जे म्हणायचं आहे की माफुआमधनं ज्या आर्थिक चर्चा पुढं आलेल्या आहेत त्या जाती व्यवस्थेच्या बद्दलच्या चर्चा ज्या आहेत त्या फुले आंबेडकरांच्या ज्या काही एकूण सगळ्या चळवळीतनं विचार आणि व्यवहारातनं विकसित झालेल्या आहे त्याच्यातनं आपल्याला जाती व्यवस्थेचं अर्थशास्त्र उभं करण्याची एक मोठी शक्यता दिसते. आणि ती शक्यता केवळ अकॅडमिक पातळीवर करून चालणार नाही. माझं जे समारोपकडं मी येतोय म्हणून मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की केवळ अकॅडमिक गोष्टीनं हे साध्य होणार नाही. कदाचित आपण सिद्धांताच्या पातळीवर जातीव्यवस्थेचं अर्थशास्त्र त्याचं काहीतरी एक वैचारिक कृती पुस्तक रूपानं लिहू शकू, परंतु त्याचं इप्सित काय, त्याचं साध्य काय, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. फुले आंबेडकरांच्या सगळ्या जीवन कार्यामध्ये म्हणजे विचार आणि सगळ्या कार्यांमध्ये महत्त्वाचा भाग जो आहे तो महत्त्वाचा भाग अकॅडमिक चर्चा करण्याचा नाही आहे. त्या चर्चा त्यांच्या प्रॉक्सिस म्हणून अवतरतात, संव्यवहार म्हणून अवतरतात आणि तो त्यांच्या मागं जो त्या काळातला लकडा होता तो होता समाज सुधारणा की समाज क्रांती, म्हणजे जाती व्यवस्था क्रांती करायची आहे. आणि त्या ध्येयवादापोटी त्यांनी जे चिंतन मांडलं सगळं ते बहुशाखीय आहे, म्हणजे ते सांस्कृतिक पातळीवर, ते धार्मिक पातळीवर आहे, ते समाजशास्त्रीय पातळीवर आहे, त्याचबरोबर ते आर्थिक पातळीवर सुद्धा आहे. आणि म्हणून याच्यातनं एक महत्त्वाचा भाग आपल्याला लक्षात येईल की मार्क्सवादी चर्चा ज्या संकोचलेल्या आहेत आर्थिकतेभोवती, त्याची सुद्धा कोंडी फोडण्याची शक्यता भारतीय परिवेशामध्ये फुले आंबेडकरांच्या विचार संपदेने होऊ शकते. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म, संस्कृती आणि आर्थिकता याच्यामध्ये समांतर असं नातं प्रस्थापित केलेले आहे. त्यांनी बेस, सुपरस्ट्रक्चर वगैरे या प्रारूपाबद्दल, मार्क्सवादी प्रारूपाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी वर्ग आणि जाती हे कोटी वापरायचे असतील तर त्याच्याबद्दलही प्रश्न उपस्थित केलेले आहे. शरद पाटील जी तुलना करतायत जेव्हा वर्ग आणि जातींची, ती पावा कानेंकडनं घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे इनपुट्स आहेत ते जर बारकाईनं बघितले तर जातीची जन्मसिद्धता ही सुटी नाही आहे, कारण जातीत लग्न केल्याशिवाय जातीची जन्मसिद्धता येऊ शकत नाही आणि जातीची जन्मसिद्धता आणि त्याचबरोबर असलेली अंतर्गत विवाहाची व्यवस्था आणि त्याला जोडून येणारी जाती परंपरागत व्यवसाय याचा मार्क्सवाद्यांमध्ये सुद्धा आणि आंबेडकरवाद्यांमध्ये सुद्धा सुटा विचार केला गेलेला आहे. तो सुटा विचार करून चालणार नाही. त्यामुळं समग्र जाती पितृसत्तेचं आकलन घेऊनच जाती व्यवस्थेचं तुम्हाला एक काही एक अर्थशास्त्राचं प्रारूप उभं करता येईल आणि त्या कच्च्या प्रारूपातनं राजकीय अर्थशास्त्र निर्माण होऊ शकतं. मी समारोपाकडे जाताना एक महत्त्वाचं वाक्य बाबासाहेब आंबेडकरांचं सांगेल. बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की त्यांचा जो डिबेट सुरू होता तो डाव्या चळवळीशी सुरू होता आणि ते असं म्हणाले की ह्या देशामध्ये वर्गक्रांती जरी केली डाव्यांनी तरी जाती व्यवस्था जर मोडली नाही तर ती पुढच्या क्रांतीच्या मार्गक्रमामध्ये जात हा सैतान तुम्हाला आडवा येणारच आहे. त्यामुळे जाती व्यवस्थेचा खात्मा केल्याशिवाय कोणतीही क्रांती तुम्हाला करता येणार नाही, हे बाबासाहेबांनी जेव्हा म्हटलं. त्याचबरोबर महत्त्वाचं एक वाक्य आहे ज्याच्यामध्ये मला एक थोडीशी, मी काय मोठी दुरुस्ती करणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही एक आर्थिक विधान केलेलं होतं की जाती व्यवस्था ही श्रमाची विभागणी नाही आहे तर ती श्रमिकांची विभागणी आहे, हे इथपर्यंत ठीक आहे. परंतु मला त्याला एक महत्त्वाची गोष्ट जोडायची आहे, ती बाबासाहेबांनी अनेक ठिकाणी जोडलेली आहे पण ती दुरुस्ती नाही आहे, तिच्यामध्ये विस्तारीकरण आहे. ती नुसती श्रमिकांची श्रमाची विभागणी नाही, जातीवर आधारलेली विभागणी नाही, तर ती लिंग आधारित सुद्धा आहे. त्यामुळे जाती लिंगाच्या आधारावर आपल्याला भारताच्या अर्थशास्त्राचं कोडं सुटू शकतं. मला इथं जो काही वेळ दिला विचारवेध संमेलनाने त्या संयोजकाचे मी आभार मानतो आणि थांबतो.